नमस्कार मित्रांनो, माझे नाव आहे सुयोग इंगळे. तर आज आहे एन एस एस कॅम्पचा दुसरा दिवस. तर आज सकाळी पाच वाजता उठून आणि फ्रेश होऊन निघालो विद्यार्थी भवनाकडे. तसा तर पहिलाच दिवस होता आज प्रार्थनेचा आणि व्यायामाचा. त्यातल्या त्यात आमचा ग्रुप लीडर पण उशिरा आला होता. त्यामुळे संचालक सचिन नांद्रे सरांनी ग्रुप लीडर बदलायचे ठरवले आणि ग्रुप लीडर होण्याचा चान्स मला मिळाला. त्यानंतर प्रार्थना झाली, व्यायाम झाला व आम्ही सर्व निघालो श्रमदान करण्यासाठी. आज आम्ही मैदानातील सर्व गाजर गवत काढून ते एका ठिकाणी जमा केले. त्यानंतर नऊ वाजता सर्वांनी चहा आणि नाश्ता केला व निघालो परत श्रमदानासाठी. रस्त्याच्या कडेला असलेला सर्व कचरा, त्यामध्ये प्लास्टिकच्या बॉटल आणि रॅपर्स जमा केले. आम्हाला मैदानापासून ते युनिव्हर्सिटीच्या मेन गेटपर्यंत कचरा साफ करण्यासाठी सांगितलेले होते. मग काय, निघालो आम्ही. त्यानंतर आम्ही युनिव्हर्सिटीच्या मेन गेटजवळ पोहोचलो. एक आठवण म्हणून आम्ही तेथे फोटो काढले व त्याचबरोबर आमच्यावर निरीक्षण ठेवण्यासाठी विलासदादा पण आमच्यासोबत होते. त्यानंतर साडेदहा वाजता आम्ही आमच्या हॉस्टेलकडे निघालो. त्यातच पाणी पण सुरू झाले होते. त्यानंतर फ्रेश होऊन बारा वाजता आम्ही सर्वांनी जेवण केले. जेवण करून मी आणि कृष्णा निघालो सभागृहाकडे. आज अचानकच ग्रुप लीडर झालो आणि त्यातल्या त्यात त्यातल्या त्यात आजच आमच्या ग्रुपचा दिवस होता सूत्रसंचालनासाठी. थोडी भीती वाटायला लागली, कारण पहिलीच वेळ होती. जो होगा देखा जाएगा बोलून निघालो आम्ही सभागृहाकडे. त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली. डॉक्टर पी आर पुराणिक सरांनी today to tomorrow viva research या विषयाबद्दल माहिती दिली. त्यानंतर अध्यक्षांचे भाषण झाले व त्यानंतर दहा मिनिटाचा चहाचा ब्रेक झाला. त्यानंतर दुसऱ्या व्याख्यानाला सुरुवात झाली. त्यामध्ये करिअरच्या वाटा या विषयाबद्दल डॉक्टर राजेंद्र लेकुरवाडे सरांनी माहिती दिली. त्यानंतर अध्यक्षांचे मार्गदर्शन लाभले.
करिअरच्या वाटा हा विषय एन एस एसच्या प्लॅटफॉर्मला कसा, याच्याविषयी मला एक प्रश्न.
आज दोन जुलै, तर आज नॉर्थ महाराष्ट्र युनिव्हर्सिटी राष्ट्रीय सेवा योजना यांचे संचालक डॉक्टर सचिन नांद्रे सरांचा व रासेयोचे स्वयंसेवक आणि स्वयंसेविका यांचा वाढदिवस होता. त्यानिमित्ताने अगदी आनंदाने केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.
Photo video.
त्यानंतर डॉक्टर सचिन नांद्रे सरांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले.
अशाच पद्धतीने केला होता, पण तो हेट्रोजिनियस ग्रुप होता. हा माझा एन एस एसचा परिवार आहे, त्यामुळे भविष्यात माझा वाढदिवस असा होईलच हे सांगता येत नाही, व्हायलाही.
त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात झाली.
रात्री आठ वाजता कार्यक्रम संपला आणि आम्ही आमच्या मार्गाने हॉस्टेलकडे निघालो. हॉस्टेलवर पोहोचल्यावर फ्रेश होऊन नऊ वाजता जेवण केले. अशा प्रकारे आमचा एन एस एसचा दुसरा दिवस संपला.